नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत 21 नोव्हेंबर 2025 रोजी महिला व बाल विकास विभागाने जारी केलेला अत्यंत महत्त्वाचा GR. हा GR आहे माझी कन्या भाग्यश्री योजना सुधारित यातील 2023पर्यंतच्या लाभार्थींसाठी निधी मंजुरी संबंधी. तर पूर्ण माहिती समजून घेतली तर तुम्हाला लगेच लक्षात येईल की कोणाला फायदा होणार, किती निधी मंजूर आणि पुढील प्रक्रिया काय. तर महाराष्ट्र शासनाने माझी कन्या भाग्यश्री सुधारित या योजनेचे प्रस्ताव 31 मार्च 2023पर्यंत स्वीकारले होते. या जुन्या लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी शासनाने एकूण 1 कोटी रुपये निधी मंजूर केला आहे. तर हा निधी कोणाला मिळणार? तर ज्यांचे प्रस्ताव 31 मार्च 2023 पूर्वी दाखल झाले आहेत आणि पात्र आहेत. तर GRनुसार हा निधी राज्याच्या 2025-26 या आर्थिक वर्षातील तरतुदीतून काढण्यात आला आहे. तर हा निधी कुठे ट्रान्सफर होणार? तर आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, नवी मुंबई यांच्या खात्यात हा निधी ट्रान्सफर केला जाणार आहे. ते अधिकारी जुने प्रस्ताव तपासून पात्र लाभार्थ्यांना पैसे वितरित करतील. तर शासकीय स्तरावरील तांत्रिक माहिती पाहूया. तर GRमध्ये दिलेली महत्त्वाची तांत्रिक माहिती. मागणी क्रमांक X1, लेखाशीर्ष 2235, सामाजिक सुरक्षा व कल्याण योजना, माझी कन्या भाग्यश्री, सर्वसाधारण गट, मंजूर निधी रुपये 1 कोटी. तर हा निधी अनुदान ग्रांट स्वरूपाचा आहे. BDS प्रणालीवरून निधी ट्रान्सफर करण्याचे आदेश देखील GRमध्ये स्पष्ट दिले आहेत. तर लाभार्थ्यांसाठी मुख्य मुद्दे. जर तुमचा प्रस्ताव 31 मार्च 2023 पूर्वी दाखल झाला असेल आणि तुम्ही पात्र असाल तर तुमचा प्रस्ताव आयुक्त कार्यालयाकडून तपासला जाणार आहे. पात्र लाभार्थ्यांना योग्य ती रक्कम देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच GR अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.